ठेवलंय, विश्वापेक्षा अनंत पटीनं प्रत्येकाला मोठं बनवलंय. तुमच्या नाकामध्ये येणारा जाणारा जो प्राण आहे, ज्या अर्थी तो विश्वव्यापक आहे, त्या प्राणाला सोडून तुम्ही दुसरे वेगळे नाही आहात. जेवढा प्राण विश्वव्यापक आहे तेवढेच तुम्ही सुद्धा विश्वव्यापक आहात. ही समजूत करून दिली त्या संतांनी. विसरू नको रे साधका
माझ्या श्रीपाद बाबाला, विसरू नको साधका माझ्या श्रीपाद बाबाला.
चांगली गोष्ट आहे. माझ्या बंडोबाबांचा, राष्ट्रसंत केरोबाबांचा, परमपूज्य आदरणीय श्रीमंत सद्गुरू श्रीपाद बाबांचा, रामदास बाबांचा, परमपूज्य आदरणीय गुरुवर्य रावसाहेब बाबा अमृते महाराजांचा हा जो कारखाना आहे, हा जो कारखाना आहे, हंस ब्रह्म अत्रे आणि दत्तात्रय, हा जो कारखाना आहे, डब्बे बनवायचा कारखाना नाही बरं, इंजिन बनवायचा कारखाना आहे. राम म्हणता राम होईजे,
राम म्हणता राम होईजे, राम म्हणता राम होईजे, राम म्हणता राम होईजे. पदी पदवी घेईले, पदी पदवी घेईले, सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.